आणि आता एक Breaking बातमी येते पुण्यातनं. पुण्यातील तारादूतांचं आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. गेल्या सतरा दिवसांपासून हे आंदोलन सुरू होतं. सारथी कार्यालयाबाहेर हे आंदोलन सुरू होतं. पुण्यातील तारादूतांचं आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. योगेश बोरसे आपल्या सोबत आहेत. योगेश, पुण्यातील तारादूतांचं आंदोलन अखेर संपलेलं आहे. लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. काय अधिक अपडेट मिळते?
गेल्या सतरा दिवसांपासून हे तारादूतांचं आंदोलन सारथी संस्थेबाहेर सुरू होतं. या ठिकाणी या तारादूत जे काही संघटनेतले जे कर्मचारी किंवा जे काही पदाधिकारी आहेत त्यांची आता बैठक पार पडलेली आहे. त्यांनी आता आंदोलन साठी सतरा दिवसांपासून सारथी संस्थेबाहेर हे आंदोलन सुरू होतं. बैठक आता पार पडलेली आहे. काय नेमकं बैठकीत चर्चा झाली? तुम्ही आता आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, काय नेमकं बोलणं झालं?
आता आमची एकंदरीत एक वाजल्यापासून चालू जी बैठक होती त्यामध्ये सारथीचे जे अध्यक्ष आणि संचालक बॉडी आणि एम डी यांनी असं आश्वस्त केलं की आम्ही येत्या दोन दिवसामध्ये सरकारला तसा प्रस्ताव पाठवतो तारादूत प्रकल्पासंदर्भामध्ये. सारथीची संपूर्ण चौकशी चालू आहे, तत्काळ सारथी चौकशी संपून तारादूतांच्या बाजूने दूतांना न्याय देणार आहोत, तारादूतांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही अशा प्रकारचं एक पत्र त्यांनी आंदोलन मागे घेण्यासंदर्भात आम्हाला दिलेलं आहे. आणि आम्ही या आश्वासनावर, पत्राच्या आणि त्यांच्या एकंदरीत मानसिकतेवर हे आंदोलन या ठिकाणी मागे घेणार आहोत. परंतु जर आम्हाला या सरकारने आणि अध्यक्ष आणि एम डी यांनी दिलेला शब्द जर पाळला नाही ना, आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आमचं आंदोलन पुन्हा या पद्धतीने चालूच राहील.
नक्की
राजेंद्र कोंढरे आपल्या सोबत, तुम्ही बैठकीला उपस्थित होता.
नक्की योगेश, मुद्दा लक्षात आला. आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर पुण्याच्या सारथी कार्यालयाबाहेरनं आपण प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत. पुण्यातील तारादूतांचं आंदोलन मागे घेण्यात आलंय. लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.